भाजपशी कनेक्शन असणाऱ्या आरती साठे मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीशपदी, रोहित पवारांनी ती क्रोनॉलॉजी उलगडून सांगितली. आरती साठे या भाजपच्या अधिकृत प्रवक्त्या होत्या. त्यांनी टीव्हीवर अनेकदा भाजपची बाजू आक्रमकतेने मांडताना अनेकांनी पाहिलं. आता त्यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यावर त्यांनी 2024 साली भाजपमधील पदाचा राजीनामा दिल्याचं म्हटलं आहे. परंतु एखाद्या वकिलाची न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यापूर्वी साधारण 2 वर्ष आधी सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमकडून संबंधित व्यक्तीची मुलाखत केली जाते. संबंधित वकिलाची चौकशी केली जाते. त्यामुळे न्यायाधीशांच्या नेमणुकीची प्रक्रिया 2 वर्ष आधी सुरू होते. आता 2025मध्ये आरती साठे यांचं नाव उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदासाठी आलं असेल तर ही प्रक्रिया 2023मध्ये सुरू झाली असेल आणि त्यासाठी तेव्हाचे साठे यांची मुलाखत झाली असेल. मग आरती साठे या 2024पर्यंत भाजप पदाधिकारी होत्या. ही गोष्ट सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमला माहीत नव्हती. आरती साठे एका राजकीय पक्षाची बाजू आक्रमकतेनं मांडायच्या हे देखील कॉलेजियमला माहीत नसावे. त्यामुळे आरती साठे यांची न्यायाधीशपदी नियुक्ती करण्याचा प्रस्ताव कॉलेजियमने मागे घ्यावा अशी मागणी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. ते बुधवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी न्यायाधीशपदाचा मुलाखती होतात. यावेळी विचारलं जातं की तुम्ही कोणत्या पक्षाच्या केसेस लढत आहात का? जर लढल्या असतील तर त्यांना इतर संधी मिळत नाही. आता ज्या मुलाखती झाल्या त्यावेळेस ते 56 ते 60 जणांच्या मुलाखती झाल्या. त्यामधून आरती साठे यांची निवड झाली होती. पुण्याचे सरोदे नावाचे वकील आहेत. त्यावेळेस मुलाखतीमध्ये काय झालं होतं हे ते अधिक चांगलं सांगू शकतील, असंही रोहित पवार यांनी म्हटलं आहे.
काही दिवसांपूर्वी आपण जर बघितलं तर सुप्रीम कोर्टचं जे कॉलेजियम आहे त्यांनी 3 हायकोर्ट जजेसची नावं ही पब्लिश केली. ती नावं त्यांनी पब्लिश केल्यानंतर ती पूर्ण यादी ही केंद्र सरकारकडे जाणार आणि मग केंद्र सरकार त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर ते सर्व जजेस हे हायकोर्टला ॲक्टिव्ह होतील. जेव्हा आम्ही ती यादी बघितली त्याच्यामध्ये आरती साठे नावाच्या ज्या वकील आहेत त्यांचं नावसुद्धा त्याच्यामध्ये आढळलं. त्या भाजपच्या अधिकृत स्पोक्सपर्सन होत्या. तुम्ही जर बघितलं तर टीव्हीवर अनेक वेळा भाजपची त्यांनी बाजू ही मांडलेली आहे आणि असं म्हणलं जातं की 2024ला त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. पण आम्हाला जे कळतंय, कॉलेजियम जेव्हा इंटरव्ह्यू घेते तेव्हा तिथे असणारे जे सर्व लॉयर्स आहेत त्यांची विचारपूस केली जाते आणि कुठलंही नाव येण्यापूर्वी ती प्रक्रिया 2 वर्षापासून ती सुरू असते. म्हणजे समजा आत्ता 2025ला आरती साठेंचं नाव आलं असेल तर 2023 पासून त्यांचा इंटरव्ह्यू तिथं घेतला गेला असेल. तर त्याचा अर्थ कुठंतरी कॉलेजियमला हे माहीत नव्हतं की त्या भाजपच्या एका पक्षाच्या स्पोक्सपर्सन आहे. अनेक वेळा आक्रमक पद्धतीने त्यांनी एका पक्षाची बाजू घेतलेली आहे. तर आम्हाला सुप्रीम कोर्टचे जे CJ आहेत त्यांना विनंती करायची आहे की आपण एकदा परत आरती साठे यांची जज म्हणून जी काही नियुक्ती करण्याचा प्रस्ताव तुम्ही केंद्र सरकारला पाठवलेला आहे तो थांबवावा. आरती साठेंच्या विरोधात नाहीतर त्यांच्या क्षमतेवर कुठेही आम्ही प्रश्नचिन्ह घेत नाही. पण आज या राज्यातलं आणि देशातलं वातावरण आपण जर बघितलं तर त्या वातावरणाकडे बघत असताना एखादा जज जो माजी एखादा पक्षाचा पदाधिकारी असेल, ते सुद्धा स्पोक्सपर्सन असेल, ते जर जज झाले तर उद्या जाऊन सामान्य लोकांना न्याय मिळेल का? आम्ही सर्वजण सरकारच्या विरोधात सातत्याने बोलत असतो, आमचे कार्यकर्ते बोलत असतात आणि मग आमची एखादी केस जर त्या वकिलांच्या समोर गेली तर आम्हाला न्याय मिळेल का? त्याच्याचबरोबर सरकारच्या विरोधातला एखादा मुद्दा असू शकतो, तो कुठलाही असेल. समजा आता कोल्हापूरमध्ये जी गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची केस सुरू आहे, तो विषय समजा त्या जजच्या समोर गेला आणि सरकारला तो हत्ती एखाद्या प्रायव्हेट कंपनीला द्यायचाच असेल तर तिथे असणारे जे काही मठ आहे नाहीतर जे काही देवस्थान आहे त्यांना न्याय मिळणार का? शेतकऱ्याची सुसाईडची एखादी केस असेल, अनेक असे काही विषय असतात जे सामाजिक असतात, ते मांडल्यानंतर एखादा जज जो पूर्वी एखाद्या पक्षाचा पदाधिकारी होता तिथं मग ती भूमिका सरकारच्या विरोधात घेतील का? असे अनेक प्रश्न तिथं निर्माण होतात. काही लोक म्हणतायत की पूर्वी काही लोकांची नियुक्ती अशा पद्धतीने झाली होती आणि मग पूर्वी जे झालं आणि आत्ता जे होतंय याच्यामध्ये फरक काय? मला त्यांना एवढंच सांगायचंय, पूर्वीच्या काळामध्ये इलेक्शन कमिशन आपण जर बघितलं त्याच्यावर कुणीही आक्षेप घेत नव्हतं, कुणी असं म्हणत नव्हतं की इलेक्शन कमिशन हे एका पक्षाचं भूमिका घेतंय नाही तर बाजू घेतंय. ती स्वायत्त संस्था आहे. आणि आज इलेक्शन कमिशनकडे आपण जर बघितलं तर अनेक वेळा असं आपल्या सगळ्यांना वाटतं, नाही तर आता असं म्हणलं जातं की या सरकार म्हणजे भाजपचं जे सरकार आहे त्या सरकारची एक बाहुली म्हणून इलेक्शन कमिशन तिथं त्या ठिकाणी काम करतंय. म्हणजे परिस्थिती बदलली, वातावरण बदललेलं, राजकारणाची स्थिती त्या ठिकाणी बदललेली आहे. त्यामुळे आरती साठेंची नियुक्ती जर जज म्हणून झाली तर उद्या जाऊन जे आपलं न्यायव्यवस्था आहे, ज्याला आपण एक स्तंभ समजतो आपल्या लोकशाहीचा, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने नियुक्त्या झाल्या तर उद्या लोक शंका घेऊ शकतात. आणि आज या नियुक्तीवर लोक शंका घेत असतील तर मला असं वाटतं आणि आम्हा सगळ्यांना असं वाटतं की या बाबतीत सरकारने आणि आपले CJI जे आहेत त्यांनी त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेऊन हे नाव वगळावं अशी विनंती आम्ही सर्वजण तिथं करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.